जेव्हा आपण traditional येवला पैठणी साडी घालतो तेव्हा हा प्रश्न प्रत्येक स्त्रीला पडतो की यावर कोणती हेअरस्टाईल सूट होईल. तर चिंता करू नका, कारण प्रतिष्ठानी तुमच्या भेटीला घेऊन आले आहेत 4 ट्रेंडिंग हेअरस्टाईल जे कोणत्याही पैठणी साडीवर शोभून दिसतील. चला तर मग येवला साडीवरील हेअरस्टाईल्स पाहूयात. पहिला प्रकार आहे ट्विस्ट पारंपरिक बन. कोणत्याही पैठणी साडीसाठी क्लासिक हेअरस्टाईल म्हणजे ताज्या फुलांनी सजलेला पारंपरिक अंबाडा. ही हेअरस्टाईल हिरव्या रंगाच्या किंवा इतर कोणत्याही फॅन्सी पैठणी साडीसह अपवादात्मकपणे चांगली कार्य करते. ताजी फुले किंवा गजरा असलेला अंबाडा तुमच्या साडीच्या क्लिष्ट डिझाईन्ससह तुमचा लुक उत्कृष्ट दर्शवतो. सफेद फुलांनी सजवलेला स्लीक बन साडीचे सौंदर्य ठळकपणे दाखवून एक आकर्षक कॉन्ट्रास्ट तयार करतो. दुसरा प्रकार आहे साईड पिनसह मऊ कर्ल. अधिक आरामशीर परंतु मोहक लुकसाठी मऊ कर्ल्स हेअर मोकळे सोडा किंवा एका बाजूला थोडेसे पिन करा. पैठणी साडीसाठी ही खुली हेअरस्टाईल सुंदरपणे कार्य करते, तुमच्या दिसण्यात रोमांस आणि स्त्रीत्वाचा स्पर्श जोडते. तिसरा प्रकार आहे अर्धबांधलेली शैली. एक साधी पण ठसठशीत हेअरस्टाईल म्हणजे अर्धवट बांधलेला देखावा, जेथे केसांचा काही भाग अर्ध्या मध्ये शैलीबद्ध केला जातो आणि उर्वरित केस लाटा किंवा सरळ लॉकमध्ये तुमच्या पाठीवरून खाली येतात. पैठणी साडीवरील ही हेअरस्टाईल लांब कार्यक्रमांसाठी, भारतीय विवाह सोहळ्यांसाठी, वधूची हेअरस्टाईल किंवा रेशमी साडीसाठी योग्य आहे. चौथा प्रकार आहे रीगल टचसाठी मुकुट वेणी. दुहेरी मुनिया पैठणीच्या शाही साराला पूरक ठरणारी मुकुट वेणी हेअरस्टाईल तुमच्या चेहऱ्याला एक भव्य फ्रेम देते आणि साडीची भव्यता हायलाइट करते, तसेच तुमच्या जोडणीला रॉयल्टीचा स्पर्श जोडतात. तुमची पैठणी साडी योग्य हेअरस्टाईल सोबत जोडल्याने तुमचा एकंदर लुकच नाही तर भारतीय पारंपरिक पोशाखांच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेलाही आदरांजली वाहते.